नमस्कार, मी रोहिदास, ए आर NEWS आणि DP NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. दर्शको, सध्या आपण सोलापूर येथे आहोत. या ठिकाणी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रत्यक्ष आज मतदानाला सुरुवात झालेली आहे. सकाळपासून पोलीस बंदोबस्त, शांततेत मतदान सुरू आहे आणि या ठिकाणी सध्या आपण प्रभाग क्रमांक एक धोत्रे वस्ती या ठिकाणी आहोत. या ठिकाणी सहस्त्र अर्जुन शाळा या बूथवर आहोत. या ठिकाणी आपल्या सोबत आपण पाहतो या ठिकाणी अ, संजय कनके साहेब आहेत, त्यांचे मिसेस या ठिकाणी अ, भाजपकडून पुरस्कृत उमेदवार आहेत. तर त्यांची काय प्रतिक्रिया आपण घेऊया, जाणून घेऊया. कनके साहेब, एकंदरीत काय चित्र आहे?
आज सकाळपासून मतदार उत्स्फूर्ततेने आम्हाला प्रतिसाद देत आहेत, कारण या प्रतिसादाचं कारण की आम्ही गेल्या चौदा वर्षापासून इथे नगरसेवक आहे. त्या नगरसेवकाच्या कामाबद्दल लोकांनी आम्हाला खूप काही सपोर्ट करत आहे, कारण लोकांनी बाहेर येऊन मतदान करावं आणि त्यांचं बहुमूल्य मत आम्हाला देऊन त्यांनी निवडून द्यावं. लोकशाहीचं एक अ, उत्साह वाढावा पाहिजे.
तर एकंदरीत परिस्थिती चांगली आहे.
हो, शंभर टक्के विजय होणार.
तर या ठिकाणी त्यांनी आपला आत्मविश्वास व्यक्त केला, विजय होणार, लोकांचा प्रतिसाद चांगला आहे आणि मतदारांनी बाहेर पडून मतदान करावं असं आवाहन केलं आहे. अशा पद्धतीनं आपण अपडेट देतोय, तरी पाहत राहा, अपडेट राहा A R news, D P news. धन्यवाद.